मित्रांनो, गंगेच्या पवित्र तीरावर जिथं कोट्यवधी भाविक भक्त, साधू संत हे मोक्षाच्या शोधात येतात, असा एक अद्भुत, रहस्यमय आणि भक्तिमय सोहळा म्हणजे महाकुंभ दोन हजार पंचवीस. महाकुंभ का म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज आणि नाशिक इथे दर तीन वर्षाच्या अंतराने भरणाऱ्या मेळ्याला Mahakumbh Mela म्हणतात. हरिद्वार आणि प्रयागराज इथे दर सहा वर्षांनी होणारा कुंभ अर्धकुंभ म्हणून ओळखला जातो. यासोबतच प्रयागराजमध्ये दर बारा वर्षांनी भरणाऱ्या मेळाव्याला पूर्ण कुंभ मेळा म्हणतात. हा कुंभ मेळा तेरा जानेवारी पासून सुरू होणार असून सव्वीस फेब्रुवारी पर्यंत प्रयागराज इथे आयोजित केला जाणार आहे. पौष पौर्णिमेपासून महाकुंभ मेळ्याची सुरुवात होईल. यावेळी पहिला शाही स्नान तेरा जानेवारी रोजी होईल. त्यानंतर चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी दुसरा शाही स्नान पार पडेल. एकोणतीस जानेवारी रोजी मौनी अमावस्या आहे आणि त्या दिवशी तिसरा शाही स्नान पार पडेल. त्यानंतर दोन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीच्या दिवशी चौथा शाही स्नान पार पडेल. बारा फेब्रुवारी म्हणजेच माघ पौर्णिमेच्या दिवशी पाचवा शाही स्नान असेल. शेवटी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी शेवटचा स्नान होईल. दिव्य सोहळ्यासाठी भारतभरातून कोट्यवधी साधू संत आणि भाविक भक्त गंगेच्या तीरावर जमा होतात आणि शाही स्नान करतात. इसवी सन दोन हजार एक साली पार पडलेल्या महाकुंभ मेळाव्यात अधिकृत अंदाजानुसार सात कोटी भाविकांनी भाग घेतला. त्यामुळे यावेळी देखील आयोजित केलेला महाकुंभ मेळाव्याची जी संख्या आहे ती दहा कोटींच्या वर जाण्याची शक्यता शासनाकडून वर्तवण्यात आली आहे. आता तुम्ही म्हणाल कुंभमेळ्यामध्ये एवढी गर्दी का होते, तर त्याचं एक मोठं ऐतिहासिक कारण सुद्धा आहे. ते म्हणजे दर बारा वर्षांनीच महाकुंभ मेळा आयोजित केला जातो. यामध्ये अनेक धार्मिक मान्यता आहेत. असं मानलं जातं की कुंभमेळ्याची उत्पत्ती समुद्र मंथनाच्या पौराणिक कथेशी संबंधित आहे. जेव्हा देव आणि असुरांनी एकत्र Samudra Manthan केलं तेव्हा अमृत बाहेर आलं आणि या अमृतासाठी देव आणि असुर यांच्यामध्ये बारा दिव्य दिवसांपर्यंत युद्ध झालं. हे बारा दिवस पृथ्वीवर बारा वर्षांसमान आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती हा ग्रह म्हणजेच गुरु ग्रह बारा राशींचं चक्र पूर्ण करतो आणि तो एका विशिष्ट राशीमध्ये येतो आणि त्याच वेळी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. इतकंच नाही तर कोट्यावधी साधू संत हे कुंभमेळ्यामध्ये कशासाठी गर्दी करतात माहितीये? ते म्हणजे फक्त शाही स्नान करण्यासाठी. हे शाही स्नान एक विश्वास आहे, एक श्रद्धा आहे आणि म्हणूनच कोट्यावधी भाविक भक्त दरवर्षी कुंभमेळ्यामध्ये येतात आणि गंगेच्या तीरावरती स्नान करतात. हे स्नान करताना सूर्याला पाणी वाहणं आणि नतमस्तक होऊन मुक्ती मोक्षासाठी प्रार्थना करणं हाच या शाही स्नानाचा अर्थ आहे. मित्रांनो, कुंभमेळा एक असा धार्मिक उत्सव आहे, असा धार्मिक सोहळा आहे ज्याचं कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि असं असताना देखील कोट्यावधी साधू संत हे आपल्याला कुंभमेळ्यामध्ये पाहायला मिळतात. आणि हेच वैशिष्ट्य लक्षात घेऊन युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केलंय. कुंभमेळ्यामध्ये जे साधू संत येतात त्यांचे आखाडे असतात आणि ते कशासाठी असतात तर ते आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी असतात. मित्रांनो, त्यामुळे Mahakumbh Mela दोन हजार पंचवीस ही आपल्या सगळ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. आध्यात्मिकतेचा अनुभव घेण्यासाठी, हिंदू संस्कृतीच्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठी आणि मुक्तीच्या मोक्षाच्या मार्गाला अनुभवण्यासाठीचा हा एक अनोखा अ, प्रवास असणार आहे. त्यामुळे महाकुंभ मेळावा दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही सगळे नक्की सहभागी व्हा.